श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. पवित्र अशा श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे तर ती शुक्रवारपासून झालेली आहे आणि 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. तर श्रावण महिना हा जो आहे तर तो अतिशय पवित्र मानला जातो. हा महिना भगवान शिवशंकर आणि त्यासोबतच माता पार्वतीला समर्पित केला जातो. श्रावण महिन्यामध्ये बघा, आपण आपल्या नंदेला बांगड्या का भराव्यात, बांगड्या किती आणि कोणत्या रंगाच्या असाव्यात, नणंद नसेल तर काय करावं, या बांगड्या भरताना कोणते नियम पाळावेत आणि त्यासोबतच या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या आपण चुकूनही आपल्या ज्या वस्तू असतात तर त्या कोणालाही द्यायच्या नाहीत, का द्यायच्या नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्या हातामध्ये असणाऱ्या ज्या बांगड्या आहेत तर ते महिलांना शक्ती देण्याचं काम करतात. शृंगारामध्ये बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर बांगड्या घालण्याचं शास्त्रीय कारण म्हणजे बांगड्यामुळे आपल्या हातातील नसांवरती दाब पडतो आणि त्यामुळे रक्ताभिसरण प्रक्रिया जी आहे आपल्या शरीरामधील तर ती व्यवस्थित आणि सुरळीत चालत असते. त्यामुळे आपल्या हातात नेहमी बांगड्या असायलाच हव्यात. या महिन्यामध्ये प्रत्येक झाडाला नवीन पालवी फुटते. वसंत ऋतू सगळीकडे चालू असतो, पावसाळ्याचे दिवस असतात आणि त्यामुळे निसर्ग हा हिरवागार आणि बहरलेला फुललेला असतो. त्यामुळे नणंद भावजाईच्या नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी किंवा हे नणंद भावजाईचं नातं अधिक बळकट व्हावं, त्यांच्यामध्ये प्रेम आणि गोडवा टिकून राहावा म्हणून श्रावण महिन्यात माहेरी आलेल्या प्रत्येक सुवासिनी स्त्रीला बांगड्या या भरल्या जातात. बांगड्याच्या खणखण आवाजामुळं आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता असते तर ती निघून जाते. त्याचप्रमाणे हा जो महिना आहे तर तो भगवान शिवशंकरांना समर्पित केला जातो, त्यासोबतच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित केला जातो आणि म्हणूनच या महिन्यात माता पार्वतीला सौभाग्यालंकार जे आहेत तर ते अर्पण केले जातात. त्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. आणि ज्यावेळी आपण आपल्या नंदेला बांगड्या भरतो त्यावेळी सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी आशीर्वाद मिळत असतात. आणि म्हणूनच अशा पवित्र श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक भावजाईनं नंदेला आणि नंदेनं भावजाईला बांगड्या या भरायच्या असतात. तर बघा, ह्या ज्या बांगड्या आहेत तर त्या हिरव्या रंगाच्या असाव्यात. आता किती भरायच्या तर आपण बघा, म्हणजे घरामध्ये काम करणारी जर स्त्री असेल तर ती जास्त बांगड्या भरू शकते किंवा जिला जास्त बांगड्या आवडत असतील घालायला तर ती स्त्री जास्त बांगड्या भरू शकते. किंवा बघा, एखादी म्हणजे नोकरी करत असेल ती महिला तर ती महिला म्हणजे 6-6 तरी बांगड्या भरू शकते. तर अशा पद्धतीनं म्हणजे बांगड्या भरण्यासाठी आपल्याला कोणते नियम पाळायची गरज नाही. आपण आपल्याला म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे जेवढ्या बांगड्या भरायच्या आहेत तेवढ्या बांगड्या भरू शकतो. त्यासोबतच बघा, बांगड्या आपल्याला इतर रंगाच्या भरायच्या नाहीत, आपल्याला हिरव्याच रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत. तर बघा, आपल्या माहेरी आलेली मुलगी जी आहे तर ती साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. कारण की आपल्या घरातील कन्येला, आपल्या मुलीला साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच अशा लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये आलेल्या मुलीला म्हणजे सासरहून माहेरी आलेल्या मुलीला भावजाईने आवर्जून बांगड्या भराव्यात. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मदत होत असते. तर बघा, हे जे म्हणजे श्रावण महिना आहे तर तो अतिशय पवित्र असतो. याच महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी तप केलं होतं आणि त्यामुळंच आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी सुद्धा आपण आवर्जून या महिन्यामध्ये बांगड्या भरायच्या असतात. तर बघा, बांगड्या कशा भरायच्या तर आपल्याला अगोदर आपल्या नंदेला हळदी कुंकू लावायचं आहे, तिची ओटी भरायची आहे, त्यासोबतच तुम्हाला एक ब्लाऊज पीस घालायचा आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या नंदेला बांगड्या भरायच्या आहेत. याचप्रमाणे बघा, आपल्याला काही नियम असतात तर ते देखील पाळायचे असतात. तर बघा, स्त्रियांनी म्हणजे कमरेपासून खाली कधीही सोन्याचे दागिने हे चुकूनही घालायचे नाहीत, कारण की चांदीचे दागिने जे आहेत तर ते माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जातात. म्हणून प्रत्येक स्त्रीनं आवर्जून चांदीचे दागिने म्हणजे पैंजण, जोडवी, बिचवा, मासोळ्या असे जे काही दागिने असतात तर ते आवर्जून घालायचे असतात. त्यासोबतच बघा, या महिन्यामध्ये तुम्ही जो श्रावण महिना आहे तर त्या महिन्यामध्ये आवर्जून हिरव्या रंगाची साडी घाला. पण आपल्याला या महिन्यामध्ये काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी ही चुकूनही घालायची नाही. चुकूनही आपण ह्या रंगाच्या साड्या परिधान करायच्या नाहीत. त्यासोबतच बघा आपल्याला कोणत्या वस्तू या महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. तर या महिन्यामध्ये बघा आपलं म्हणजे या महिन्यामध्येच नाही पण कधीच आपलं जे मंगळसूत्र आहे तर ते कधीही दुसऱ्या स्त्रीला कधीही देऊ नका. त्यासोबतच आपले सौभाग्य अलंकार म्हणजे त्यामध्ये सिंदूर असेल, मणी मंगळसूत्र असेल तर या वस्तू आपण चुकूनही इतर कोणत्याही स्त्रीला द्यायच्या नाहीत. त्यासोबतच बघा सिंदूरसुद्धा म्हणजे आपण वापरलेली जी वस्तू आहे, आपण जी स्वतः परिधान केलेली आहे, घातलेली आहे, तर अशी वस्तू जी आहे तर ती चुकूनही दुसऱ्या स्त्रीला कधीही द्यायची नसते. आपल्याला हवं असेल तर नवीन एखादी वस्तू म्हणजे घेऊन द्या, पण आपण जी वापरलेली आहे, आपण ज्या डब्यामध्ये सिंदूर लावतो तर तो सिंदूर चुकूनही द्यायचा नाही. इतर वेळी तुम्ही नवीन आणून जरी दिला तरीही चालेल. या महिन्यामध्ये बघा माता पार्वतीला सुद्धा सिंदूर, बांगड्या, मणिमंगळसूत्र हे आवर्जून अर्पण करावं. यामुळे देखील आपल्याला माता पार्वतीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. तर हा जो महिना आहे तर तो अतिशय पवित्र मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही आपल्या नंदेला बांगड्या भरा, हिरव्या रंगाच्या भरा. बांगड्या भरण्यासाठी कोणतेही म्हणजे नियम नाहीत. म्हणजे बांगड्या बघा कोणत्या रंगाच्या असाव्यात तर हिरव्या रंगाच्या घालायच्या आहेत. आणि त्यासोबतच बघा किती भरायच्या तर 21, 12, 1 डझन, 2 डझन अशा पद्धतीनं तुम्हाला बांगड्या भरायच्या असतात. म्हणजे जास्त आवडत असतील तर जास्त भरा, एखाद्या व्यक्तीला कमी आवडतात तर कमी भरा. तर त्यासाठी कोणतेही नियम नाहीत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.